maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
प्रतिनिधी निलेश कंधारे यांच्याकडून महागाव मावळमधून बातमी आहे. महागाव येथे काल श्री काळभैरवनाथ देवाचा उत्सव आणि नामयज्ञ सोहळा पार पडला. महागाव येथे श्री काळभैरवनाथ देवाची यात्रा आणि नामयज्ञ सोहळा तसेच काठी पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गुरुवारी सायंकाळी पाच ते सहा हरिभक्त परायण घनश्याम महाराज पडवळ यांची प्रवचनरूपी सेवा घडली. सहा ते सात देवाचा हरिपाठ आणि सात ते नऊ हरिभक्त परायण तात्या महाराज भाळवणीकर यांची कीर्तनरूपी सेवा घडली. शुक्रवारी सायंकाळी पाच ते सहा हरिभक्त परायण मंगेश महाराज इंगवले यांची प्रवचनरूपी सेवा घडली. सहा ते सात हरिपाठ आणि सात ते नऊ हरिभक्त परायण संजय महाराज कावळे यांची कीर्तनरूपी सेवा घडली. या दोन दिवसात मावळ तालुक्यातील भजनकरी लोकांचा हरिजागर सुद्धा करण्यात आला. शनिवारी हरिभक्तपरायण कृष्णा महाराज पडवळ यांचे दहा ते बारा कल्ल्याचे कीर्तनरूपी सेवा घडून तीन दिवसांचा सप्ताह पार पडला. तर शनिवारी सायंकाळी सात ते आठ देवाच्या काठीची श्रीराम सेवा तरुण मंडळ आणि भैरवनाथ तरुण मंडळ महागाव यांच्या ढोल ताशाच्या गजरात मोठी छबिना मिरवणूक काढण्यात आली. तसेच रात्री एक ते पहाटे चारपर्यंत मराठी संस्कृती बाळगणारे श्री गुरुदत्त कलापथक भजनी भारुड मंडळ वेल्हावळे यांचा कलानाट्याचा कार्यक्रम झाला. रविवारी सकाळी सात ते नऊ श्रींचा भव्य पालखी सोहळा संपन्न झाला. यावेळी सर्व महागाव पंचक्रोशी श्रींच्या दर्शनाला आणि उत्सवाला उपस्थित होते.